नमस्कार मंडळी, देशभरात लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू आहे. सर्व पक्षांची धाकधूक वाढली आहे, कारण 7 टप्प्यांमधील एक टप्प्यातील मतदान झालं आहे. मात्र मतदानाची जी टक्केवारी आहे ती मागच्या वर्षीपेक्षा काही प्रमाणात कमी झालेली आपल्याला दिसून येते. त्यामुळे यंदा 4 जून रोजी जेव्हा निकाल लागेल तेव्हा नक्की जनता कोणाच्या बाजूने उभी राहते हे आता आपल्याला पाहावं लागेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज महाराष्ट्र राज्यातील 48 लोकसभा मतदारसंघापैकी buldhana या लोकसभा मतदारसंघाविषयी माहिती जाणून घेणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशभरात प्रचारसभांचा धडाका लावला आहे. प्रत्येक ठिकाणी जाऊन ते 10 वर्षात केलेली विकास कामं जनतेसमोर ठेवत आहेत. तसेच इंडिया आघाडीचे जे घटक पक्ष आहेत किंवा इंडिया आघाडीतील पक्ष आहेत ते केवळ परिवारवाद कसा सुरू ठेवतात यावर ते टीका करताना आपल्याला दिसतात. buldhana लोकसभा मतदारसंघाविषयी जाणून घ्यायचं झालं तर महायुतीने विद्यमान खासदार pratapraojadhav यांनाच पुन्हा एकदा लोकसभेच्या रिंगणात उतरवलंय. तर काँग्रेसने म्हणजे महाविकास आघाडीकडून narendrakhedekar यांना तिकीट देण्यात आलंय. त्यामुळे मुख्य लढत ही pratapraojadhav आणि narendrakhedekar यांच्यातच होणार आहे. मात्र वंचित बहुजन आघाडी असेल किंवा काही उमेदवार हे अपक्ष देखील उभे राहिलेत, त्यामुळे येथे मतविभाजन होण्याची मोठी दाट शक्यता आपल्याला दिसून येते. महायुतीने महाराष्ट्रात 45+ जागा जिंकण्याचं उद्दिष्ट ठेवलंय. त्यामुळे बुलढाण्यात देखील शिवसेनेच्या प्रतापराव जाधवांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचं आव्हान तिन्ही पक्षाच्या नेत्यांकडून जनतेला करण्यात येत आहे. नमस्कार, मी तेजस भागवत. आज आपण buldhana लोकसभा मतदारसंघाची माहिती जाणून घेऊयात. या ठिकाणी एकनाथ शिंदे यांनी शिवसेना पक्षाकडनं pratapraojadhav तर महाविकास आघाडीने narendrakhedekar यांना तिकीट दिलंय. वंचित बहुजन आघाडीने वसंत मगर या नवख्या उमेदवाराला तेथे संधी दिली आहे. शेतकरी नेते रविकांत तुपकर हे देखील अपक्ष उभे राहिलेत. तसेच संदीप शेळके हे देखील एक अपक्ष उमेदवार या लोकसभा मतदारसंघात उभे राहिलेत. त्यामुळे पक्षीय लढती तर होणारच आहेत, त्या प्रमाणात अपक्ष लढत देखील या ठिकाणी पाहायला मिळते. त्यामुळे कोण कोणाची मतं खातो यावर कोण विजयी होणार हे आता आपल्याला पाहावं लागेल. आणि तसंच या निवडणुकीकडे पाहिलं तर असं म्हटलं जातंय की या मतदारसंघातनं असली शिवसेना आणि नकली शिवसेना याचा फैसला होणार आहे. त्यामुळे ही निवडणूक केवळ pratapraojadhav किंवा narendrakhedekar यांच्यापुरती मर्यादित नसून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे जे पूर्वीच्या शिवसेनेचे प्रमुख होते त्यांच्या प्रतिष्ठेची असल्याचे म्हटले जात आहे. त्यामुळे या दोघांची प्रतिष्ठा देखील या मतदारसंघात तसेच पूर्ण राज्यातील निवडणुकीत पणाला लागलेली आहे. त्यामुळे या निवडणुकीत यापैकी कोण विजयी ठरतं हे आता आपल्याला लवकरच कळणार आहे. त्या दृष्टीने buldhana लोकसभा मतदारसंघात राजकीय समीकरणं कशी आहेत किंवा तिथे जातीय समीकरणं कशी आहेत हे आपण आता जाणून घेऊया. या निवडणुकीत मराठा समाज असेल, कुणबी समाज असेल किंवा अन्य समाजाची मते देखील तितकीच महत्त्वाची राहणार आहेत. हा समाज कोणाच्या मागे उभा राहतो त्यावरच एखाद्या उमेदवाराचा विजय हा निश्चित होऊ शकतो, कारण मराठा आरक्षणामुळे थोडीफार नाराजी मराठा समाजामध्ये पाहायला मिळते. त्यामुळे याचा काही फटका उमेदवारांना बसतो की काय याची आता चिंता सगळ्याच पक्षांना लागून राहिलेली आहे. अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर आणि संदीप शेळके हे उभे राहिल्यामुळे ते जे पक्षीय लढत होणार आहे त्यांच्या उमेदवारांची मतं खाण्याची शक्यता आहे. रविकांत तुपकर यांना जनतेतनं चांगला प्रतिसाद मिळतोय, मात्र त्याचं रूपांतर मतांमध्ये होणार का याची चिंता देखील तुपकर यांना लागून राहिली आहे. वंचित बहुजन आघाडी आणि अपक्ष उमेदवार किती मतं घेतात यावरच pratapraojadhav जिंकणार की narendrakhedekar यांचा विजय होणार हे सगळं ठरणार आहे. तसेच यंदा आमदार राजेंद्र शिंगणे हे जे प्रतिस्पर्धी मानले जातात किंवा यांचा थोडा विरोध होता ते देखील आता महायुतीसोबत आल्याने त्यामुळे आता प्रतापराव जाधवांच्या मतांचे विभाजन होण्याची शक्यता कमी आहे, कारण त्यांना अंतर्गत नाराजीचा एवढा फटका बसताना दिसून येत नाहीये. त्यामुळे buldhana लोकसभा मतदारसंघात नक्की काय होणार हे आता 4 तारखेलाच आपल्याला चित्र सगळं स्पष्ट होईल. मात्र महायुतीने सगळ्या जागांवर प्रचंड मोठी ताकद लावली असून मोदींनी केलेला 10 वर्षातील विकास तसेच विरोधकांवर टीका या सगळ्या गोष्टींच्या भोवती प्रचार फिरताना दिसतोय. 4 जून रोजी बुलढाण्यात महायुतीचा उमेदवार जिंकेल की महाविकास आघाडीचा उमेदवार जिंकेल हे आता चित्र लवकरच स्पष्ट होणार आहे. जर का तुम्हाला buldhana लोकसभा मतदारसंघाचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या Ritam Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन लोकसभा मतदारसंघाच्या माहितीसह भेटूयात. धन्यवाद.